माझे नाव मुग्धा महेश नाटेकर. माझ्या शाळेचे नाव राधा पुरुषोत्तम पटवर्धन माध्यमिक विद्यालय कुर्दे, इयत्ता 8वी. माझा विषय माझे आदर्श छत्रपती शिवराय. प्रतीपचंद्र लेखेव वर्धिष्णु विष्णुवंदिता शहासुनो शिवशेषा मुद्रा भद्राय राजते. अहो, छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे कोण होते? छ छत्तीस हत्तींचे बळ असणारे, त्र त्रस्त मुघलांना करणारे, प परत न फिरणारे, ते तिन्ही जगात आणणारे, शी शिस्तप्रिय, वा वाणिज्य तेज, जी जिजाऊंचे पुत्र म महाराष्ट्राची शान, हा हार न मानणारे, रा राज्याचे हितचिंतक, ज जनतेचा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. या रयतेच्या राजास माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. अडकली होती भवानी माता माझी गुलामरूपी साखळदंड्याच्या बेड्यात, तेव्हा घेतला एका प्रकाशाने जन्म, शिवनेरी झाला होता धन्य. तुळजाभवानीच्या आशीर्वादाने आणि जिजाऊंच्या संस्काराने आणि मावळ्यांच्या साथीने छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदू स्वराज्याचे तोरण बांधले. शिवराय घडले का संस्कार जिजाऊंचे होते, शिवराय घडले का संस्कार जिजाऊंचे होते. म्हणूनच म्हणावेसे वाटते, थोर तुमचे कर्म जिजाऊ न उपकार कधी हे फिटणार, थोर तुमचे कर्म जिजाऊ न उपकार कधी हे फिटणार, हे चंद्र सूर्य तारे असेपर्यंत नाव ना तुमचे मिटणार, हे चंद्र सूर्य तारे असेपर्यंत नाव ना तुमचे मिटणार. अशा मातेने घडवलेला पुत्र कसा असेल हो? कसा असेल तो पुत्र, कसे असतील ते राजे आणि कसा असेल तो स्वराज्य? शिवछत्रपती म्हणजे मनगटातील मेळ, शिवछत्रपती म्हणजे छातीवरील वार, शिवछत्रपती म्हणजे तलवारीची धार, शिवछत्रपती म्हणजे मनामनातील धैर्य, शिवछत्रपती म्हणजे जिजाऊंचे पुत्र. शिवछत्रपती शिवाजी महाराजांनी 18 जातीतील मावळ्यांना घेऊन हिंदू स्वराज्याची स्थापना केली. संताजी, जिवाजी, बाजीप्रभू देशपांडे, तानाजी मालुसरे यांसारख्या असंख्य मावळ्यांना घेऊन स्वराज्याची स्थापना केली. विजेसारखी तलवार चालवून गेला, वाघनखाने अफजलखानाचा कोथळा पडून गेला, मुठभर मावळ्यांना घेऊन हजारो शैतानांना नडून गेला व स्वर्गात गेल्यावरती देवांनी ज्याला झुकून मुजरा केला असा एक मर्द मराठा माझा शिवबा होऊन गेला, असा एक मर्द मराठा माझा शिवबा होऊन गेला. शिवराय, शिवराय सांगायला खूप सोपं आहे तो, शिवराय सांगायला खूप सोपं आहे, शिवराय ऐकायला खूप सोपं आहेत, पण शिवरायांना अंगीकारणं मात्र खूप अवघड आहे. रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता, रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता. विचारात सह्याद्रीला माझा राजा माझा शिवबा कोण होता, माझा राजा माझा शिवबा कोण होता. अहो मित्रांनो, आज 350 वर्ष पूर्ण झाली तरी सुद्धा आपल्या महाराष्ट्राला शिवरायांची गरज भासते. ही फार मोठी शोकांतिका आहे ना. असं वाटतं भल्या पहाटे उठावं, त्या गडाच्या पायरीवर चढाव्या, मनातून काळजातून शिवरायांना साथ घालावी आणि विचारावं की शिवबा, की शिवबा कशी उचलत तुम्ही एवढी मोठी बलाढ्य तलवार? तुमचा आत्ताचा मावळा साधा चहाचा कप हातात घेताना सुद्धा हात लटलटतात. बघा बघा राजे, काय अवस्था झाली आहे महाराष्ट्राची. शिवराय तुम्ही स्वराज्य वेडे होतात ना, पण तुमचा आत्ताचा हा मावळा कशी पाण्याची तहान कशी दारूच्या बॉटलने भागवतोय.
हा हल्ला
बघा बघा राजे, काय अवस्था झाली आहे आपल्या महाराष्ट्राची. शिवराय, शिवराय, तुम्ही एवढी मोठी प्रजा कशी सांभाळली तो? पण तुमचा आत्ताचा मावळा म्हणतो आम्ही दोन, आमचे दोन, आमच्यामध्येच होते चौकोन, चौकोनातले गेले दोन, उरलेल्यांचा आधार कोण? अशी गंभीर परिस्थिती झाली आहे आपल्या महाराष्ट्राची. आता तर गडांच्या भिंतींना धूम्रपानाचा वास येतोय, गडाच्या भिंतींना धूम्रपानाचा वास येतो. 31 डिसेंबरला तुमचा मावळा कसा नशेत जिंकतोय, 31 डिसेंबरला तुमचा मावळा कसा नशेत जिंकतोय. शिवराय, तुम्ही रायगडावरती उभारली शिवराष्ट्राची गुढी. शिवराय, तुम्ही रायगडावरती उभारली शिवराष्ट्राची गुढी. तुम्ही नसतात तर सडली असती मराठ्यांची मढी, तुम्ही नसतात तर सडली असती मराठ्यांची मढी. तुम्ही होतात म्हणून दिसले आम्हाला मंदिराचे कळस, तुम्ही होतात म्हणून दिसले आम्हाला मंदिराचे कळस. तुम्ही नसतात तर दिसली नसती अंगणातही तुळस, तुम्ही नसतात तर दिसली नसती अंगणातही तुळस. जिजाऊंनी जसे शिवरायांवरती संस्कार केले तसे आमची माय आमच्यावरती करत नाही म्हणून पेपर अवघड गेला कर आत्महत्या, नवऱ्याने छळलं कर आत्महत्या, कमी मार्क मिळाले कर आत्महत्या, पालक काही बोलले कर आत्महत्या. आज नेमकं झालंय तरी काय या महाराष्ट्राला आत्महत्या करायला? हाच आदर्श घेतला का आपण शिवरायांचा? अहो, शिवरायांवरती सुद्धा फार मोठी संकट आली, पण त्यांनी कधी माघार घेतला नाही आणि आत्महत्या करायचा तर विचार सुद्धा केला नाही. तर त्यातून त्यांनी मार्ग काढला, वाट काढली, म्हणून तर आपण हे आज एवढं मोठं स्वराज्य उभारलेलं पाहतोय. अहो, आले किती गेले किती उडून गेला भरारा, आले किती गेले किती उडून गेला भरारा. कधी संपला नाही आणि संपणार सुद्धा नाही माझ्या शिवबांचा दरारा, कधी संपला नाही आणि संपणार सुद्धा नाही माझ्या शिवबांचा दरारा. क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराजांचा जय असो. छत्रपती शिवाजी महाराजांचा जय. भवानी, जय भवानी. धन्यवाद.